जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती बावीस तेवीसमध्ये आणखी एका घटकाचा लेखीसाठी पात्र यादी जाहीर झालेली आहे. कटऑफ बघणार आहोत आपण विद्यार्थी मित्रांनो, तुमची कास्ट किती का मार्कवर क्लोज झालेली आहे आणि संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनल तरी सबस्क्राईब करून घ्या. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सशस्त्र पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस सशस्त्र पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षेसाठी पात्रतेकरिता उमेदवारांना प्रवर्गनिहाय मैदानी चाचणीमध्ये आवश्यक किमान गुण मर्यादा कट ऑफ मार्क. ठीक आहे, तर पहा ओपन हा सत्त्याण्णव लागलेला आहे. त्यानंतर एस सी बी सी त्र्याण्णव मार्क लागलेला आहे. ई डब्ल्यू एस मध्ये सर्वसाधारण एक्क्याऐंशी लागलेला आहे. ओ बी सी सर्वसाधारण एक्क्याण्णव लागलेला आहे. विमाब्र एक अठ्ठ्याऐंशी लागलेला आहे सर्वसाधारण. भजडम त्र्याण्णव लागलेला आहे सर्वसाधारण. भजक त्र्याण्णव लागलेला आहे सर्वसाधारण. भज ब एक्क्याण्णव लागलेला आहे सर्वसाधारण. विज अ सर्वसाधारण पंच्याण्णव लागलेला आहे. अज त्र्याण्णव लागलेला आहे आणि अजा सर्वसाधारण एक्क्याण्णव लागलेला आहे. खेळाडू एस सीमध्ये सहासष्ट लागलेला आहे. एस सीमध्ये प्रकल्पग्रस्त अठ्ठ्याऐंशी, एस सीमध्ये भूकंपग्रस्त सदुसष्ट, एस सीमध्ये माजी सैनिक साठ. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर एस सीमध्येच पोलीस पाल्य पन्नास, गृहरक्षक दल अठ्ठ्याहत्तर. त्यानंतर बघा विजा अ विजेमध्ये माजी सैनिक एकोणसत्तर लागलेला आहे. त्यानंतर बघा पुढील जे कास्ट आहे ते N T B, N T बीमध्ये खेळाडू एक्क्याण्णव मार्क, प्रकल्पग्रस्त एन टी बीमध्ये एक्क्याण्णव मार्क, एन टी बीमध्ये गृहरक्षक दल सत्तर मार्क. त्यानंतर पुढे बघा, पुढे जर आपण बघायला गेलो तर एन टी सी मध्ये खेळाडू त्र्याऐंशी, प्रकल्पग्रस्त त्र्याण्णव, भूकंपग्रस्त नाही आहे जागा. त्यानंतर माजी सैनिक अठ्ठ्याहत्तर, त्यानंतर पोलीस पाल्य शहात्तर, गृहरक्षक दल एक्क्याण्णव. आणि पुढे जर बघायला गेलो तर ओ बी सीमध्ये खेळाडू सहासष्ट, प्रकल्पग्रस्त एकोणनव्वद, भूकंपग्रस्त चौऱ्याहत्तर, त्यानंतर माजी सैनिक सहासष्ट, त्यानंतर पोलीस पाल्य एकाहत्तर, त्यानंतर गृहरक्षक दल पन्नास. ठीक आहे, ओ बी सीमध्ये. त्यानंतर ई डब्ल्यू एस खेळाडू अडुसष्ट, प्रकल्पग्रस्त साठ, त्यानंतर गृहरक्षक दल त्र्याहत्तर. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो तर एस सी बी सी खेळाडू पंच्याहत्तर, प्रकल्पग्रस्त सत्त्याऐंशी, त्यानंतर माजी सैनिक पन्नास, पोलीस पाल्य छप्पन, गृहरक्षक दल ऐंशी. आणि ओपनमध्ये बघूया, खेळाडू पंच्याण्णव, प्रकल्पग्रस्त पंच्याण्णव, भूकंपग्रस्त त्र्याण्णव, माजी सैनिक त्र्याण्णव, एक्क्याण्णव अंशकालीन पदवीधर, एकोणऐंशी पोलीस पाल्य, पंच्याण्णव गृहरक्षक दल आणि बासष्ट हे अनाथ लागलेला आहे. आणि हा संपूर्ण जो कट ऑफ आहे हा राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक बारा हिंगोली, एस आर पी एफ बलगट क्रमांक बारा हिंगोलीसाठी लागलेला आहे. ठीक आहे, तर ही संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अपडेटमध्ये राहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.